एकोणचाळीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत राहिल्यानंतर शिवसेनेचे जालन्याचे जिल्हा प्रमुख आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, ते आपल्याबरोबर आहेत. आंबेकर साहेब, अशी काय वेळ आली?
साहेब, वेळ याच्यामुळं आली की जो माणूस एकोणचाळीस वर्ष एका संघटनेमध्ये संघटनेचा शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख या संघटनात्मक पदावर आज संघटना वाढीसाठी काम करतोय, त्यालासुद्धा काही राजकीय महत्त्वाकांक्षा असतात. पण प्रत्येक वेळी शब्द मिळून शब्दाचं जर पालन होत नसेल आणि त्यापेक्षा वाईट म्हणजे आमच्यामध्ये तेवढीच पात्रता असतानाही तुम्ही दुसऱ्या पक्षामधले लोक घेऊन त्यांना परिषदेवर आणि राज्यसभेवर जर पाठवत असाल तर मग शेवटी निष्ठावंतांची काय किंमत आहे तुमच्याकडं? म्हणजे निष्ठा निष्ठा म्हणायचं, पण त्या निष्ठावंतांना जर न्याय द्यायचा नाही तर मला असं वाटतं की हे काही बरोबर नाही.
हम्म.
म्हणजे मला अनेकदा तुम्हाला परिषदेवर घेऊ, तुम्हाला महामंडळावर घेऊ आणि तुम्हाला न्याय देऊ.
हम्म.
तुम्ही प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला मी तिकीट मागितल्यानंतर असं बोललं जायचं, अगदी नव्वदपासून तिकीट मागायचो मी, पण प्रत्यक्षामध्ये मला कधीच परिषदेवर पाठवलं नाही.
हम्म, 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 हम्म.
उलट बाहेरच्या इतर पक्षातल्या अनेकांना घेऊन, पण ते काही फार म्हणजे त्यांचे असे व्यक्तिमत्व नव्हते की ज्यांचा खूप फायदा पक्षाला होणार आहे.
आहेत, जसं नाव सांगता येत.
आता मला असं नाव म्हणजे आमच्या जिल्ह्यामधलेही आहेत आणि बाहेरच्याही जिल्ह्यामधले आहेत, अनेक आहेत असे, म्हणजे कोणाचं नाव घेऊन मला विनाकारण हे करायचं नाही, पण आहेत असे की बाहेरच्या पक्षातून आले, त्यांना परिषद मिळाली, त्यांना मान सन्मान मिळाला.
हम्म. हम्म, हम्म. बाहेरच्या पक्षातून आलेली सगळं.
आता नावच घ्यायचं तर प्रियंका चतुर्वेदींचं मला सांगा, प्रियंका चतुर्वेदी साध्या कुठं नगरसेविका सुद्धा झाल्या नव्हत्या, साध्या नगरसेविका, आणि त्या Congress पक्षामध्ये होत्या आणि त्या आल्या आणि सहा महिन्यामध्ये त्या राज्यसभेवर गेल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग अशी काय जादू या लोकांकडं?
हम्म.
अरे आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो, दररोज लोकांचे सुख दुःख आणि लोकांच्या प्रश्नावर आंदोलनं करतो, वेगवेगळे गुन्हे आमच्यावर दाखल करून घेतो आणि हे आयते येतात आणि मोठे कसे काय होतात हे आम्हाला लक्षातच येईना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग तर किती वर्ष सहन करायचं, किती किती काळ?
स्था- स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याला धरून सुद्धा अशी एक टीका होऊ शकते तुमच्यावर की सगळे समोर बघून तुम्ही तो प्रवेश करताय.
मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, मी तुम्ही लक्षात घ्या, मी पाच टर्म नगर परिषदेमध्ये निवडून आलो, मी दोनदा नगराध्यक्ष राहिलो.
हम्म.
मला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधला मला स्वतःसाठी कुठलंही आकर्षण नाही आहे.
हम्म, हम्म.
मी फक्त माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे. आता मला एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला की जालना शहराच्या विकासाच्या अनुषंगानं कुठलाही प्रस्ताव आण, मी त्याला तात्काळ मंजुरी देईल.
हम्म. हम्म.
आता आपल्याला तर काही मिळालं नाही, आपल्याला तर सातत्यानं डावलण्यात आलं, पण निदान गावातल्या लोक म्हणजे गावकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे आणि ती करण्याची क्षमता इथं स्थानिक आमदार खोतकर साहेब आहेत ना, त्यांच्यासोबत मी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करणार आणि गावासाठीच काम करणार.
हम्म.
आता
दरवेळी शिवसेना सोडताना जे कोणी नेते असतील ते उद्धव ठाकरेंना दोष देत नाही, त्यांच्या आजूबाजूच्या माणसांना दोष आहे, कितपत खरं आहे?
नाही, उद्धव साहेबांना दोष यामुळे उद्धव साहेबांचा तसा प्रत्यक्ष संबंध खूप कमी येतो.
पण आजूबाजूचे जे लोक आहेत ना, मी मला सातत्यानं असं जाणवायचं.
हो, पण ते कार्यकर्त्यांशी संबंध असा असं तुम्हाला वाटतं?
कार्यकर्त्यांशी संबंध असलाच पाहिजे, ते तर तो एक वीक पॉईंट आहे पक्ष नेतृत्वाचा. आणि जर त्यांनी असा प्रत्यक्ष जिल किमान जिल्हा प्रमुख पदापर्यंत, ठीक आहे खालपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही, पण किमान जिल्हा प्रमुख पदापर्यंत. आता उदाहरण तुम्हाला सांगतो, जिल्हा प्रमुख हा तुमचा त्या जिल्ह्याचा प्रमुख आहे आणि त्याला कुठला काही जर प्रश्न निर्माण झाला किंवा तो अडचणीत असेल तर तो सहज आपल्या नेत्यांपर्यंत तो आपला प्रश्न मांडू शकला पाहिजे. माझा एक असा अनुभव आहे, म्हणजे मला सांगावंसं वाटतं की मला हृदयाचा प्रॉब्लेम झाला, माझं ऑपरेशन झालं आणि मला एकनाथ शिंदे साहेब हे संभाजीनगरला होते. त्यांनी फोन करून मला विचारलं की तुम्ही कुठल्या हॉस्पिटलला आहेत, तुम्हाला काय झालं आहे, किती ब्लॉकेजेस, किती स्टेन टाकल्या, मी हॉस्पिटलला येतो भेटायला. साहेब आम्ही निष्ठावंत, आम्ही मला साहेब येऊ नका. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही म्हणलो तुम्ही येऊ नका, पण माझ्या पक्षातल्या कोणी मला विचारलं नाही तू आहे का गेला, काहीच विचारलं नाही. मग तेव्हा आम्ही स्वतःही जिल्ह्यात तेच काम करतो जे हे वरचे करतात. अहो जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुठं जर त्याच्या पायात काटा मोडला तर आम्ही त्याला जाऊन भेटतो हॉस्पिटलमध्ये. आम्ही म्हणतो हॉस्पिटल नाही, पण फोनवरून तो विचारा की बाबा तब्येत कशी आहे, काय आहे.
एकनाथ शिंदेंनी राऊतांना देखील फोन केला होता हॉस्पिटलमध्ये काल परवा.
हो, पण आता ते राऊत साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांचं हेच तर आहे ना. मग एक लक्षात घ्या, मी उबाठाचा जिल्हा प्रमुख होतो, राऊत साहेब तर खूप मोठे माणसं आहेत. मी तसा आता जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख वेगळ्या पक्षातला आहे आणि माझ्या म्हणण्यावर आला नाही हा माझ्याबरोबर, याचा रागही त्यांच्या मनामध्ये नव्हता, तरी त्यांनी माझी खुशाली विचारली, बाबा लवकर बरा हो. मग शेवटी आपल्याला अजून काय पाहिजे मला सांगा.
हे नेतृत्वाचं झालं, पण मराठवाड्या लेवलवरती काही वरिष्ठ नेते आहेत त्यांनी तुमच्याकडे म्हणजे गैर म्हणजे दुर्लक्ष केलं असं वाटतं.
मराठवाड्यातल्या नेत्यांनी तर स्वतःला प्रोजेक्ट जास्त केलं. मराठवाड्यातल्या नेत्यांनी आमच्यासारखे जे सिनियर्स लोक आहेत, जे ज्येष्ठ लोक आहेत, ज्यांनी संघटनेच्या अत्यंत पडत्या काळामध्ये सुद्धा संघटनेला साथ दिली आणि आम्ही संघटनेला सात सातत्यानं वाढवायचा प्रयत्न केला. आम्हाला न विचारता जिल्ह्यामध्ये अनेक नेमणुका होऊ लागल्या, दौरे लागले उद्धव साहेबांचे, तर आम्हाला कळलं की उद्धव साहेबांच्या दौऱ्याचं गाव कुठलं आहे आणि कुठला रूट आहे. पत्रकारांनी विचारलं तर आमचं हसं होऊ नये म्हणून आम्ही वेळ मारून न्यायला लागलो. तर हे मला वाटतं हे काही संघटनेमध्ये असं होणं अत्यंत चुकीचं.
त्याच्यामुळे मराठवाड्यात काहीशी कमजोर स्थिती जाणवते का? त्या मी एक नाव घेतो की अंबादास दानवेंच्या नेतृत्वामध्ये मराठवाड्यातली काही नियंत्रण राहिलं नाही असं
नाही. आता हे बघा, एक लक्षात घ्या, अंबादास दानवे साहेबांचं स्वतःचं नाव तर खूप मोठं झालं, पण त्या त्या जिल्ह्यामधल्या पदाधिकाऱ्यांनाही जिल्हा प्रमुख म्हणजे तिथला तो संघटनेचा हेड आहे आणि म्हणून त्या जिल्हा प्रमुखाला विचारून त्याला विश्वासात घेऊनच काही गोष्ट, अहो इथला एखादा विरोधक आहे संघटनेचे आणि तुम्ही त्यांना डायरेक्ट वर नेऊन जर प्रवेश केला तर तो तर इथं धुमाकूळ घालेल ना, असं व्हायला लागलंय थोडं, हे होऊ नये.
तुम्हाला विश्वासात घेतलं जात नव्हतं.
नाही, अनेक लोक वर गेले, वर जाऊन भेटले आणि वरूनच त्यांनी पदही आणली.
तर मग आम्ही आम्हाला बाकीचे लोक विचारतात ना, विचारायचे, मग हे काय उभं आलं या सगळ्या गोष्टींचा.
हम्म. बर.
हे बघा, तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला सुद्धा तुम्ही किती दिवस दाबून ठेवणार?
हम्म, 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 हम्म,
अहो, लोकांमध्ये प्रचंड सहानुभूती, लोकांना वाटतं की या माणसाला या माणसाची योग्यता आणि खूप निष्ठावंत, याला काहीतरी मिळालं पाहिजे.
हम्म.
हे पक्षाला का वाटलं नाही, हा प्रश्न आहेच ना माझ्या मनामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. ते मिळवण्यापेक्षा आपला वारंवार इन्सल्ट होतोय याच्यावर जास्त तुमचा हे राहील.
दोन्ही गोष्टी दोन्ही गोष्टी मी म्हटलं ना, मी काही लपवणारा माणूस नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक राजकारणातल्या माणसाला राजकीय महत्वाकांक्षा असतातच, त्याची पूर्तता न होणं हा एक भाग, आणि दुसरा भाग आपल्याला जे विश्वासात घेऊन आपल्याला जो काही आपल्याला म्हणजे जो आपलं म्हणजे प्रत्येक पदाधिकाऱ्याला वाटतंच ना, मला विचारलं, आम्ही गावात गेलो तर त्या गावामधल्या कोणाच्या घरात जायचं हे तिथल्या शाखा प्रमुखाला विचारतो की बाबा हा माणूस आपला आहे का कसा आहे, जाव का नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म,
मग तो शाखा प्रमुख म्हटला की नाही तरच आम्ही जातो.
हम्म, हम्म. हम्म.
मग एवढं आम्ही वाग तसं वागतो तर वरनं तीच अपेक्षा ठेवतो ना आम्ही.
एकूणच काही अपेक्षा देखील आहेत आणि अर्थात निष्ठावंत म्हणून जो न्याय मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही, त्याचीच खदखद भास्कर आंबेकरांनी या ठिकाणी बोलून दाखवली. रवी मुंडे, ABP Majha, Jalna.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.